नमस्कार. आकाश कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. त्याच दरम्यान तिथे भूमी आलेली असते. भूमीला पाहून आकाश लगेचच म्हणत असतो, चला तर मग मी तुमच्याशी नंतर बोलतो. आणि मग आकाशने फोन ठेवलेला असतो. आकाश भूमीकडे पाहत असतो. नक्कीच भूमीला आकाशला काहीतरी सांगायचं असतं हे आता आकाशच्या लक्षात आलेलं असतं. आकाश विचारतो, काय ग भूमी, काहीतरी बोलायचं ना तुला? आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, हो आकाश, बघ विचार कर, एवढे अथक प्रयत्न केल्यानंतर आपल्याला आपली मुलगी क्षितिजा मिळाली आहे, तर तुला असं वाटत नाही का आपण तिला घेऊन देवदर्शनाला जायला हवं? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी अगदी माझ्या मनातलं बोललीस तू. आता आकाशने असं म्हटल्यावर भूमीलाही खूप बरं वाटतं. आणि अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, जाऊया ना, बोल तू कुठे यायचा विचार केलायस का? त्यावर मात्र भूमीने आता सांकेतिक भाषेमध्ये आकाशला कुठे जायचं कधी जायचं ते सांगितलेलं असतं. आणि अशातच आता थेट तो दिवस जवळ आलेला असतो ज्या दिवशी हे दोघं आणि मुलगी क्षितिजा हे तिघंही देवदर्शनाला जाणार असतात. आणि तेवढ्यात आता थेट मानसीला तर भूमीने सगळं काही सांगितलेलं असतं. आणि अशातच आता मानसीकडून चुकून हे पौर्णिमाला सांगितलं गेलेलं असतं. त्यामुळे आता पौर्णिमाने हे रागिणीला सांगितलेलं असतं. अशातच आता रागिणी म्हणत असते, अरे वा, ही तर आयती संधी चालून आली आहे या तिघांना एकाच रांगेत संपवायची. त्यावर पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, माई काय बोलायचं काय तुम्हाला, म्हणजे काय करणार काय आहात तुम्ही? त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं ए डंबो, थोडा तरी विचार कर, तुला कळलं नाही मी काय करणार आहे? जे आकाशच्या आईवडिलांचं केलं आहे ना तेच मी या तिघांचं करणार आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे आकाशच्या आईवडिलांना तुम्ही मारलं तर? त्यावर रागिणी म्हणत असते, हो, कोणाला कळलंय का अजूनपर्यंत? तसंच या तिघांना संपवते की नाही बघ, कोणाचा कोणालाही पत्ता लागणार नाही. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, आई जे काय कराल ते जपून करा. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, अगदी जपूनच करणार आहे, यावेळेला मी कोणत्याही प्रकारची माती खाणार नाहीये. आणि अशातच आता थेट रागिणीने आपल्या एका माणसाला फोन करून सांकेतिक भाषेमध्ये जे काही सांगायचं असतं ते सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता आकाश, भूमी आणि क्षितिजा देवदर्शनाला निघालेले असतात. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता मानसीने भूमीला म्हटलेलं असतं, ताई सुखरूप प्रवास करा आणि लवकरात लवकर परत या. त्यावर भूमी म्हणत असते, काळजी करू नकोस, आम्ही लवकरात लवकर येऊ. आणि मग ते तिघही त्यांच्या गाडीतून थेट देवदर्शनासाठी निघालेले असतात.
इकडे पौर्णिमा आता रागिणीला म्हणत असते, अहो आई, काय तुम्ही कधी करणार आहात तुमचा प्लॅनचा बॉम्बस्फोट? त्यावर रागिणी म्हणत असते, अगं माझ्या माणसाने केव्हाच काम केलं आहे, तुला थोड्या वेळाने काही ना काही बातमी मिळेल हो. त्यावर मात्र पौर्णिमाला नेमकं कळालेलं नसतं की रागिणीने असं काय केलं आहे ज्यामुळे रागिणी एकदम निर्धास्त आहे आणि तिला वाटतंय की आता सगळं काही तिच्या मनासारखं होईल. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रागिणीने असं काही केलेलं असतं ज्यामुळे आकाश गाडी चालवताना त्याची गाडी ब्रेक लागत नसतो आणि आकाशला जाणवतं की नक्कीच आपल्या गाडीचा बहुतेक ब्रेक फेल झाला असावा. आणि अशातच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, आकाश गाडीचा ब्रेक फेल कसा होऊ शकतो? आणि आकाश गाडी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश काहीतरी कर, आपल्याबरोबर आपलं बाळ आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी काही काळजी करू नकोस तू, मी बघतो काय करायचं ते. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाशने आता ती गाडी एका झाडाला नेऊन व्यवस्थित ठोकलेली असते. आणि तेवढ्यात आता भूमी, आकाश आणि क्षितिजा यांना काहीही झालेलं नसतं आणि तेवढ्यात तिघंही ते बाहेर पडलेले असतात. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला असं वाटतंय हे नक्कीच आपल्या विरोधात केलेलं कट कारस्थान आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अगं भूमी अगदी बरोबर बोललीस तू, गाडीची सर्व्हिसिंग एकदम ओके आहे आणि तरीही अशा प्रकारचं काही गडबड होत असेल ना तर निश्चित हे काम त्या रागिणीचंच असणार आहे. आणि जर भूमी हे काम त्या रागिणीने केलं असेल ना तर शंभर टक्के सांगतो तुला, आज तिचं काही खरं नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीला एक युक्ती सुचलेली असते. तिने आकाशला सांकेतिक भाषेमध्ये ते सांगितल्यावर आकाश म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू, असंच करायला हवं. तेवढ्यात आपण पाहतोय आकाशने स्वतःच्याच मोबाईलवरून आता अनोळखी आवाज काढत रागिणीला फोन केलेला असतो. इकडे रागिणी स्वतःशी बोलत असते, अरे आकाशचा फोन आलाय, म्हणजे याचा अर्थ अजूनही हे सुखरूप प्रवास करतायत तर. आणि तेवढ्यात रागिणीने फोन उचलल्यावर आकाशने वेगळ्याच आवाजामध्ये रागिणीला असं म्हटलेलं असतं, हॅलो मॅडम, अहो अहो हा नंबर तुमच्याच घरातल्या व्यक्तीचा आहे का? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, हो हो हो. त्यावर लगेचच आता आकाश वेगळाच आवाज काढत म्हणत असतो, अहो बहुतेक तुमच्या या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि गाडी फुल दरीत कोसळली आहे, त्यावेळेला इथे एक मोबाईल पडला, मी त्यावरून तुम्हाला कॉल करून सांगतोय.
त्यावर रागिणीला एकदम नाचू का गाऊ असं झालेलं असतं, कारण तिचं एक प्रकारचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. आणि रागिणी विचारत असते, म्हणजे त्यातलं कोणीही जिवंत राहिलं नसेल असंच तुम्हाला म्हणायचंय का? त्यावर मात्र आता आकाश म्हणत असतो, अहो मॅडम जरा तरी विचार करा, जर एवढ्या उंचावरून खाली गाडी कोसळते तर कोण कसं काय वाचेल? त्यावर रागिणी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, मी बघते काय करायचं ते. आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमाला रागिणी एकदम आनंदात सगळं काही सांगत असते आणि ते मानसीने ऐकलेलं असतं आणि मानसी मात्र खूप मोठ्या धक्क्यात गेलेली असते. तिला सुचत नसतं, बाप रे, म्हणजे रागिणीने नको ते सगळं पराक्रम करून ठेवलाय. आणि तेवढ्यात आता मानसीने जाऊन भूमीला फोन केलेला असतो. भूमीने लगेचच फोन उचलल्यावर मानसी म्हणत असते, अगं ताई तुम्ही सगळे कसे आहात? त्यावर भूमी म्हणत असते, मानसी काळजी करू नको, आम्ही तिघही सुखरूप आहोत. हे वाक्य ऐकल्यावर मानसी थोडी अचंबित होते. ती म्हणत असते, ताई मग मी ऐकलं ते काय? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, काय ऐकलंस तू? आणि मग मानसीने सगळं काही सांगितलेलं असतं की रागिणीला एक अनोळखी फोन आला होता, त्यावर एक व्यक्ती सांगत होता की तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालाय. त्यावर मग भूमीने मानसीला सगळं काही सांगितलेलं असतं की या रागिणीने आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आम्हाला मारण्यासाठी. त्यावर मात्र आता मानसी म्हणत असते, ताई मला असं वाटतंय आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन तुम्ही तिच्या विरोधात तक्रार करा. त्यावर मानसीला आता भूमी म्हणत असते, काळजी करू नकोस तू, पुढच्या एकच तासामध्ये आम्ही सगळा फाडशा पाडतो की नाही बघ. आणि लगेचच आता आकाशने आता थेट भूमीच्या मदतीने पोलीस स्टेशनमध्ये जात थेट आता सगळी तक्रार नोंदवलेली असते आणि पोलिसांना घेऊन आता थेट आकाश आणि भूमी घरी आलेले असतात. रागिणीला समोर पाहून आता पोलिसांनी चांगल्याच बेड्या रागिणीच्या हातात ठोकलेल्या असतात आणि तिच्यावर या तिघांनाही मारण्याचा गुन्हा दाखल केलेला असतो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, मी असं का करेन, काही पुरावा आहे का? त्यावर आकाशने आपल्या घराबाहेरील गाडीच्या खालून ब्रेक फेल करतानाचे C C T V footage पोलिसांना दिलेले असतात. त्यात एक व्यक्ती ब्रेक फेल करत असतो आणि त्याला पकडल्यानंतर त्याने रागिणीचं नाव घेतलेलं असतं. त्यामुळे रागिणीचं आता काही खरं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रागिणीबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.